सकाळी सकाळी गरमागरम पोहे आणि हा सह्याद्री. आता आपल्याला ह्या व्ही शेपमधून दर्या घाटातनं खाली उतरून आंबोलीला जायचं आहे. कसे आहे नितीन पोहे?
मस्त.
मस्त ना?
एक नंबर.
हां, सगळे आनंद घेतात पोहेचा. सकाळचे 8:15 वाजलेत आणि आपण सिंगापूर गावातील कोळेवाडीत आलेलो आहे. आता आपला दाऱ्याघाट ट्रेक इथूनच चालू होणार आहे या गोळेवाडीतनं. तर तुम्हाला आठवत असेल तर साधारणतः 2 वर्षापूर्वी घोडपाण्याची नाळ आणि रिठ्याचं दार ह्याच वाडीतून आपण ट्रेक चालू केला होता. आणि बघा मस्त समोर सूर्योदय होतोय. सुंदर असा हा परिसर, सुंदर गाव आहे. खाली पेवर ब्लॉक वगैरे टाकलेले आहेत. किती टुमदार वाडी ही. सुंदर गावातलं वातावरण, कौलारू घरं, सकाळची ही लोकांची आवरण्याची लगबग आणि हा छान सूर्योदय.
हे समोर दाऱ्याघाट बघून घ्या, तो खोलवाला.
मोठ्या डोंगर शेजारचा.
हा, आणि हा ढाकोबा ऐका, हा आडवा ढाकोबा, आडवा ढाकोबा, ढाकोबा.
हा आडवा ढाकोबा आणि हा
हा जो सगळ्यात खोल येतो.
सिंगापूरची शाळा. सुंदर असा हा सूर्योदय आणि हा इकडे नानाचा अंगठा, जीवधन, वानरलिंगी, घोडपाण्याची नाळ, रिठ्याचे दार आणि दर्याघाट अशी एक पूर्ण ही लाईनच आहे डोंगररांग. खूप सुंदर आणि कस बघणारा ट्रेक आहे. खूप मोठे मोठे बोल्डर्स आहेत, ते क्रॉस करून जावं लागतंय. अंगावर येणारा चढ आहे, पण बघूया, एन्जॉय करूया आजचा ट्रेक. आपण तिसरा ट्रेक आहे हा. सकाळी आपण गणपती गडद गुहा उतरून आलो आहे सकाळी 4:30 वाजता. हो हो हो, नदीपात्रातनं जातोय.
गोडपायाच्या नळीने कुठे कुठे निघाला तुम्ही?
वरती आम्ही गेलो, वरती राईट टर्न मारला.
सुंदर अशी ही रांग आहे. सुंदर अशी घाटवाट आहे, दाऱ्याघाट. दाऱ्याघाट चढायला सुरुवात झालेली आहे आणि आत्ताच घामाच्या धारा लागल्यात.
बाबा, ते कधी अमेरिकेचा दौरा कधी करणार तुम्ही?
चला आपण पाणी बघूया खालचं. हो, उन्हाळ्यात छानपैकी पाणी आहेत. हा, हे गाईड आपल्या मिशनला ताव मारतायत. <laughs> हो, सुंदर पाणी आहे छान. आणि दुसरा ग्रुप पण आलेला आहे इथे. खूप सुंदर असा व्ह्यू आहे पाठीमागं आणि मस्त पाणी, पाण्याची नाळ आहे. हे बोल्डर्स मोठे मोठे. आमचे फ्रंटचे लीडर सोमनाथ सर.
चला.
हो, आता आपण नाळेतनं वरती चाललोय. पुढचा पॅच कोणता हो सर?
हा, दर्याघाट.
पुढचा पॅच Darya ghat,
Darya ghat पार करून आपण आता आंबोली.
आंबोली. समोर हे शिखर आणि त्याला दिसणार हे नेढ. आमचे गाईड बाबा.
मंडप आहे करवंदाचं, त्याच्या खालून जावं लागतंय.
झालं का आता वरून हे झालं काय पहिला बोजे घेऊन चालायचं ना, मग ते बरोबर वाटलं आहे बोजे असं हे त्या घराला पहिले हे आपलं गावठी वाटलं.
हो हो लागायचे ना, त्यामुळे मग वाट राहायची. आता वाटा बुजल्यात, रस्ते झाले मग.
हा, आणि आता हे
नाही नाही बसायचं नाही. नळीच्या वाटेत आलोय आपण. नळी म्हणजे पावसाळ्यात पाण्याच्या प्रवाहाने तयार झालेली वाट. मोठे मोठे दगड आहेत इथे, बघू शकता तुम्ही. आणि इकडं खाली इथे पाणी आहे खालच्या नळीत. चालत राहायचं, बिलकुल थांबायचं नाही.
खटर गाडी माहिती आहे तुम्हाला? खटर गाडी.
बढ़िया है
हाँ, मस्त.
एकदम. अभी कौन सा गाना याद आ रहा है?
अभी
हाँ?
चला जाता हूँ किसी की धुन में.
ये आगे वाला कौन सा है?
हा, मोठे मोठे बोल्डर्स आहेत आणि ते सर्व क्रॉस करून जावं लागत आहेत.
मला पण घ्या, मग आपण चॅनल कोलॅब करू.
हो, कोलॅप करायचं का कोलॅप्स करायचं?
कोलॅब करायचं, कोलॅब. तुमच्या चॅनलचं नाव काय काका?
माय चॅनल नेम is पायाला भिंगरी. गर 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 गर.
Okay, collabs with Sahyadri Bhramanti.
Okay,
First collab.
yes of course. Kanchi रे कांची रे प्रीत मेरी साची, क्यों न जा तू दिल छोड़ के. बाबू मोशाय, जिंदगी लंबी नहीं बड़ी होनी चाहिए.
सह्याद्रीचं आमचं हे मेन अट्रॅक्शन परदेशी काका कंटिन्यू लागोपाठ त्यांनी 65 ट्रेक केलेत.
आणि प्रत्येक ट्रेक मध्ये असं एखादा तरी हा
हां, आणि एकदम मनमौजी कॉर्पोरेशनमधून रिटायर झालेत आणि डायरेक्ट ट्रेकच जॉईन केला आता त्यांनी.
आता चल.
येस,
पायाला भिंगरी सह्याद्री भ्रमंती बाहेरच राहिली.
चला चला चला, सह्याद्रीची भ्रमंती पुढे गेली पाहिजे भिंगरीच्या.
काय काय
दर्या किनारे एक घाट ग बाई, जय गो जय जय गो जय.
बाटली
कोकणी गाणं आहे ना?
हो, त्यात दर्या किनारी एक बंगलो आहे आणि इथं आपला एक घाट आहे, दर्या घाट. अतिशय मजबूत असा ट्रेक आहे. घामाच्या धारा लागल्यात अक्षरशः. सकाळचे 9:30-10 वाजले असतील. खूप अंगावर येणारा चढ आहे. 3 तास झाले, काही संपायचं नाव घेत नाही. खाली बघू शकता तुम्ही ही नाळीची वाट आणि हे पाठीमागचे डोंगर सह्याद्री विशाल. चला जाऊया. बसलोय आता आपण.
काय सीन आहे?
नवांदे काका रिटायरमेंट नंतर ट्रेक चालू केले. हे सुपेकर काका, सगळे सिनियर सिटीजन्स पण मस्त तरुणांना लाजवतील या स्पीडने ट्रेक करतायत. बघा तुम्ही, खूप सुंदर असा नजारा आहे हा.
सुपेकर तुम्ही रिटायरमेंट म्हणजे आता येच.
चलो चलो, आता ऊन लागायला लागलंय वरती. सह्याद्रीचे अजस्रकडे बघा, इकडचा एरिया क्रॉस करून आलोय. हे अजस्र सह्याद्री दिसतोय.
ओए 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 ओ आ. Keep going, keep going. Come on. You are now on fastest route and very slippery patch. जपून जा बाबा, बघितलं किती खोल आहे. हां, नसले आगाऊपणा हिंमत करायची नाही. हां, सह्याद्री आहे, कभी धूप कभी छाव.
26 जानेवारीचा आहे.
कोणता?
दोन बाटल्या
आम्हाला तीनपट पगार दिला तरी नाही जाता येणार, म्हणजे येणार.
दोन बाटल्या संपल्या पाण्याच्या.
रिट्याचा दार.
रिठ्याचं दार नाही.
दोन बाटल्या संपल्या पाण्याच्या.
मग?
इथं भरून का नाही घेतली?
हा कोणता हो?
आहे ना, तीन आहेत बाटल्या अजून एक आहे.
दुर्ग आणि ढाकोबा.
दुर्ग ढाकोबा.
चालेल, मुक्काम करूया अजून एक. उद्या सुट्टीच आहे.
बिलकुल. चला, धन्यवाद.
आता आपण दाऱ्या घाट चढून आलोय आणि आता आंबोलीच्या बाजूने उतरायला घेतलाय आपण घाट. खूप सुंदर आणि तंगडतोड असा ट्रेक झाला आहे. सकाळचा 2 तासाचा ट्रेक 4:30 ते 6:30 आणि नंतर हा 9, 9:30ला चालू केलेला ट्रेक दुपारचे 1 वाजायच्या आसपास संपेल हा. तर आपण प्लेन रोडला आलेलो आहे आता. इकडं गावातल्या गाई चरताना दिसत आहे आणि थोड्याच एक 10-15 मिनटात आपण आता गावात पोहोचू. तर सुंदर असा ट्रेक झाला आहे. पाऊण वाजला आहे आपला. 1 वाजेपर्यंत आपण पोहोचू गावामध्ये. 2 दिवसांची फुल अशी तंगडतोड झालेली आहे आणि टाकलेल्या रजेचा फायदा झाला आहे.
या एक हातात बारकं पिल्लू. या हातात. नाही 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 मारत. त्यांच्याकडून 50 रुपये घ्या दोघीकडून. 50 50, 100 100 घ्या.
हा, कसा होता आजचा ट्रेक?
मस्त.
हा.
मजा आलेली आहे.
हो ना, आज किती ट्रेक झाले आपले?
दाऱ्याघाट हा आजचा तिसरा ट्रेक आहे. काल आणि आज आम्ही कंटिन्यू ट्रेक करतोय. हा तिसरा दिवस, दुसऱ्या दिवसाचा तिसरा ट्रेक संपला.
हो. तिसरा ट्रेक आहे आणि सकाळचा
अवघड होता,
समाधान झालंय अगदी.
हो.
संपल्यानंतर अगदी आनंदी आनंद.
सगळे बोल्डर्स वगैरे पार करून आलोय.
बोल्डर्स.
अजून परत ते जायचं का सिंगापूर गावात?
जाऊ ना, सिंगापूरला जाऊ.
सिंगापूरला जाऊया.
हो, चला.
घाटाने वर येऊया.
नानाचा अंगठा, सगळे रतनगड, सगळे किल्ले दिसलेत.
ओके, चलो, मिलेंगे नेक्स्ट ट्रेक में. जय जय शिवाजी.
भवानी. हर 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 वंदे वंदे
महादेव. महादेव. मातरम. मातरम. कंप्लीट झालाय आणि आंबोलीच्या शाळेमध्येही जेवण बनवण्याची लगबग चालली आहे सर्वांची. मेनू भाकरी, आमटी. थांबा थांबा थांबा, आधी व्हिडिओ शूटिंग काढून घेतो. आमटी, कॉर्न आणि रायता.
मध्ये तुम्ही बघताय, गाडी आपण चालू शकत नाही तर ही एवढी मोठी गाडी घेऊन येतोय आपण. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जिथं असताय तुमच्या अगोदर तिथं पोचलेले असतात. आज जवळपास 100 किलोमीटरचा प्रवास करून इथं गाडी आली आणि बरोबर त्याच ठिकाणी आली जिथं भाकरी द्यायच्या होत्या, हे करायचं होतं. म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर असे आपले अनिल दादा त्यांच्यासाठी आपल्या ह्या गावचे, आंबोली गावचे पोलीस पाटील आहेत.
संदीप सर, घरी राहिले तर घरची कामं करा.
तेवढ्यासाठी तरी नाही थांबणार.
भाऊ, जवळ या.
या की, अहो, या.
पाटील साहेब.
अहो, या, या.
या पुढे या ना.
पुढे या, पुढे या, जवळ उभे राहा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.